चाळीस गाड्या अंगावर गेल्या.
काय?
अरे तुला सांगतो, चाळीस गाड्या अंगावर गेल्या.
हा, काय आलं?
अरे मला काय झालं नाही.
काय झालं म्हणजे?
अरे मी पुलाखाली उभा होतो.
म्हणजे पुलाच्या वरून गाड्या गेल्या.
अरे काय सांगू तुला. अरे आताच्या बेरोजगारीला कंटाळलो आणि पत्र्यावरती दोन एकर ऊस लावला.
बेरोजगाराला कंटाळा. काय? पत्र
पत्र्यावरती दोन एकर ऊस लावला आणि हौदामध्ये बोर टाकली आणि चुलीत मोटर टाकली.
पत्र्यावरती चुलीत वाटायला लागली, पेटून उठले त्याच्या.
अरे काय विचार नकोस, तुला सांगतो दीड हजाराचे एकवीसशे भेटले तरी समाधान नाही.
काय तरी समाधान नाही.
अरे कसलं काय?
कसलं
अरे हा बाहेर बाजार आहे त्यांचे,
तुझ्या गावात बार बाजार चाललाय, एकवीस झाले
हा जो बाहेर बाजार चाललाय, दीड हजाराचे एकवीसशे झाले तरी बायकोन सांगितलं तुम्हाला काय कळत नाही.
कळत नाही, अजिबात नाही,
अरे हे पप्प्याला एक पोरगा झाला तरी बायको म्हणते काय कळत नाही.
कळत नाही.
आता हिला काय सांगू?
काय सांगू तरी काय
म्हणून तिनं सांगितलं हाय तर घाल आणि कपडे आणि चालतं हो, आणि चालतं हो.
काय सांगितलं? काय कपडे कपडे चालता हो, कपडे चालता हो अगदी कामावर
हा, आणि तुला सांगतो कालपासून जेव्हा कालपासून जेव्हा पण हा कार्यक्रम चालू झालाय, सार्वजनिक कार्यक्रम, तेव्हा बायकांच्या डोक्यात एकच उकाणं घेणं.
कालपासून. हा, सार्वजनिक कार्यक्रम काय उकाणं घेणं,
अरे उकाण्यातला ऊ माहिती नाही.
तरी पण उकाणं घेणं.
हा, अरे पण मला कामाला लावला ना.
तुला काय लावलं कामाला?
तिनं सांगितलं जेवढी उकाणे आहे तेवढी सगळी लिहून काढा.
काय लिहून काढ.
अशी जे लिहून काढली, अशी जे लिहून काढली तर पहिलं वाक्य शेवटलं आणि शेवटचं वाक्य पहिलं, असा जे घोळ झाला त्याच्यातलं एक तुला उकाणं म्हणून दाखवतो.
हा, कशी काढली? दाखव.
ऐकायचं आहे का हो?
हो हो, त्यांना पण ऐकायचं आहे, ऐकव.
नाही, एवढ्या बारीक आवाजात काय हो?
जरा जोरात जोरात.
ऐकायचंय काय?
हो होय, आता कसं
हा, चांदीच्या ताटात, चांदीच्या ताटात बटाट्याचा चिवडा.
चांदीच्या ताटात बटाट्याचा चिवडा.
चांदीच्या, मला मधी मधी तू हे उकवू नको, माझं चुकतं वाक्य उलट सुलट होते.
उगवू नका, जीव खात उलट सुलट होते.
हा, चांदीच्या ताटात बटाट्याचा चिवडा
चांदीच्या ताटात बटाट्याचा चिवडा.
आणि आमच्या हे अध्यक्ष यांचा बघा, हे बघा सगळे शांत झाले.
काय शांत झालं म्हणजे पुढचं त्यांना ऐकायचं आहे.
चिवडा ऐकून लगेच तुडवायला सुरुवात झाली ना सुरुवात. अरे पूर्ण ऐका, मी तुला आधीच सांगितलं होतं माझी चूक होते उलट सुलट.
चालेल सुरुवात होते, उलट सुलट होते.
हा, तर पुन्हा ऐक, चांदीच्या ताटात,
बटाट्याचा चिवडा
अरे सोन्याच्या ताटात चांदीचं पान आणि आमचा हा अध्यक्ष त्यांचा सर्वात मोठा मान.
मान भारी भारी आहे, एक नंबर लिहिलं सुकानं.
अरे एवढी पण शांतता नको, मला मागे जायला लागेल एवढी. काय तुम्ही?
काय काय म्हणतोस?
बरं मी काय म्हणतो, अरे आज आपण आलेलो आहे हे कशासाठी?
कशासाठी म्हणजे गप्प कर,
हे सगळे गप्प करण्यासाठी. यांना टाकलेलं आम्ही गप्प करून आणि हे वाट बघतात आहे कधी एकदा चालू होतंय.
गप्प करून होतोय.
हा, मग मी काय म्हणतो, आता आपण लगेचच या राज्याची देखभाल सुरुवात करूया.
चल करूया.
मोठा तुकडा नको.
हा, मी काय म्हणतो महाराज, आपण आता आपण कोणाच्या दरबारी आहे?
महाराज महाराजांच्या
अरे महाराज कोण आहे?
म्हणजे इंदुरकर महाराजांची बघा सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची
इंदुरकर महाराज आहे ना? ना सगळ्यांची काढतो. हा, मग तेच म्हणतोय. मग आता आपण आहे कंसाच्या दरबारी.
कंसाच्या दरबारी.
चला जाऊया मग कंसाच्या दरबारी.
चल जाऊया, चल जाऊया.
अरे पण जागा कसं गाणं म्हण.
तू म्हण.
अरे मी आताच भरती झाली.